सकाळी मी जे काढलेलं होतं गवत, मग काकांना ते गवत ह्या बाजूला टाकता टाकताच वेळ गेला. काकांनी ते सगळं गवत तिकडं टाकून दिलेलं आहे आणि चक्क पावसाला सुरुवात झालेली. बघा वातावरण, आमचे पिल्लं बसलेत मस्त, चाललंय खेळायचं काम. आता पळतील घरामध्ये, थोडा आणखी पाऊस झाल्यावर सुरू. चला, पाऊस काय पाठ सोडा ना, अजून बरेच दिवस पाऊस चालूच राहणार आहे म्हणे. तर आज मका पेरला शेतामध्ये. आपण विहिरीचं पाणी प्यायला जाऊ एखाद दिवशी. किती आलं एवढा पाऊस पडतोय म्हटल्यावर. चला घरात चला. यांना दूध दिलेलं आहे बरं का. मी मी आधी केव्हाचं दूध दिलेलं आहे, अक्काकडनं घेऊन आले, फुल ताट भरलेलं आहे. पण नुसते म्याव म्याव करता, पाय पकडत आहे, चाललं का येऊन देती नाही, कुठं जाऊन देती नाही. आणि दूध प्या म्हटलं तर दूध प्यायला नुसता वास घेऊन पळू राहिलेले आहे. बहुतेक येईन आता, हा खेळतो, याला भूक लागावं म्हणून खेळत असावा हा. मग भूक लागली का पिते. Hello, good morning. आणि बघा थोडंसं धुकं धुकं पसरलेलं आहे. आणि मी काल तिथं हे काढत होते काय, हे गवत काढत होते आणि त्याच्या आधी मी कात्री घेऊन गेली होती आणि मी तिथंच ठेवून आली आणि घरी घरी आली होती. आणि आत्ता माझ्या लक्षात आलं म्हणून मी अक्काकडे गेले आणि अक्का म्हणे की कात्री आणलेली आहे, पण आज आहे एकादशी आणि एकादशी म्हणे कार्तिकी. म्हटलं मला फक्त आषाढी एकादशी माहिती, कार्तिकी एकादशी मी माहिती आहे, पण माझ्या लक्षात राहत नाही. मागच्या वेळेस माझा बुडालेला होता उपवास. तर आता काय करते, ह्या आता लक्षात दिलं आहे तिने मला, म्हणून मी आता साबुदाणे आत्ता भिजत घालते. आता करणार कधी, कारण हे साबुदाणे भिजायला दोन तास तर नक्कीच लागते आणि म्हणून लवकर घेतले आता मी. तर आता हे जे आहे ना, किती नाही म्हटलं तरी याच्यावर धूळ होतेच. सो मी काय करते आता याला याचं पाणी काढून घेते, एकदा दोनदा धुवून काढते, हे पुन्हा धुते. आता आहे ना अगदी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे किती हा साबुदाणा भिजलेला आहे ना, त्याच्या फक्त काहीतरी थर हा त्याच्यावर दिसला पाहिजे, इतकं बोटबीट भरून नाही बरं का, फक्त किंचित वर. चला आता ह्याला काय करते, हे मी झाकून ठेवते आणि दोन तासांनी बघू, तोपर्यंत मी सगळी कामं करून घेते. तर आता वाजले आहे साडेसहा, साडेआठ वाजेपर्यंत हे छान होऊन जाईल. तसंही दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत हे मस्तपैकी काय म्हणतात फुगून येईल. चला आता किती वाजले आहे, नऊ नऊ वाजले आहे आणि आपण बघूया साबुदाणे पूर्ण दोन तासात छानपैकी भिजलेले आहे. हे बघा. तसे आता अजून तयारी करायची. मला हे बटाटे काय करायचे, शिजायला टाकायचे आहे, त्याच्यामुळं मी आता हे पुन्हा ठेवून देते आणि इतक्या लवकर काही करत नाही आहे. तर आता हे पाण्यामध्ये छान असे धुवून घेतले, कारण ह्या सालीवर असतात साली. आता ही बटाटे म्हटल्यानंतर जमिनीत वाढ वाढतात आणि मग त्याला माती असते, माती धुवून काढायची आपल्याला. टाकायची आहे शिजायला. पाणी घेते शिजायला म्हणजे उकडायला. आता यामध्ये मी काय करते, थोडंसं मीठ टाकते. काय होईल, आता असे दोन तुकडे केले ना, याच्यामध्ये पूर्ण असे बटाट्यामध्ये काय होईल, असं मीठ जाईल. पुष्कळ होईल तेवढ्या साबुदाण्याच्या खिचडीसाठी ही एवढे बटाटे पुष्कळ होतील. आता ह्यांना शिजायला ठेवते. हे खूप वेळ नाही, मग असे केले ना मग काय होतं, लवकर पण शिजले जातात. जर पूर्ण जर ठेवले तर मग टाईम लागेल ना, तर म्हणून असे अर्धे अर्धे कापून मी काय केलं आहे, शिजायला ठेवलेलं आहे, उकडायला टाकत आहे. तर चला आता मी गॅस पेटवला आहे. आता हे याची उकडते, थोड्या वेळात आपण बघू. चला आता हे शिजून झालेलं आहे वाटतं. चला आता हे ना बंद करते आणि उतरून घेते. आता शेंगदाणे काय करते मी भाजून घेते. इकडं कढई ठेवली आहे, सालपट निघल इतपत हे भाजून घेणार आहे. बघा आता शेंगदाण्याची टरकल अशी फुटत आहे, म्हणजे भाजले आहे, असे तडतड आवाज येतोय. आता आता यांना थंड होऊन ठेवते, थोडंसं थंड होऊन देते. आता घेते टरकल काढून, काय करते, गरम आहे खूप, जेवढे निघाल तेवढे. आता एवढ्या शेंगदाण्यामधून एवढे शेंगदाणे घेतले मी, साधारण एक वाटी असेल हे, पण ही प्लेट भरून झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहे. तर पहिल्यांदा आता हे मिरच्या दळून आणि याच्यामध्येच आता हे मी वाटून घेणार आहे, थोडंसं ओबडधोबड. चला घेतलं आहे वाटून.
आणि आता याची सालटा काढून इकडे मी बटाट्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, फोडी करून घेतलेले आहे. आणि आता ह्या साबुदाण्यामध्ये मी आता बघू भिजलेला आहे व्यवस्थित. तर असं रात्रीचंही भिजत घातलं तर म्हणजे सकाळी लवकर जर आपल्याला, आता हे दहा वाजेपर्यंत भिजलं आहे. आईने आठवण करून दिली नाही तर माझा उपवास मोडला असता. करावा कॅलेंडर बघायची सवयच नाही राहिली. चला आता हे मस्त असं एकत्र करून दिलेलं आहे. आणि आता इकडं मी गॅस पेटवून घेत आहे. आता ह्यामध्येच मी काय करते, मीठ टाकून घेते, हलवून घेते मस्त. तसे आता परतणार आहे तर ते हलवलं जाणारच आहे. लहानपणी असं असंच कच्चं खायला खूप आवडायचं बरं का. याच्यात मीठ, मिरची, शेंगदाणे आणि असंच खायला खूप भारी वाटायचं. मी तेलच टाकते, मला तुपातली नाही आवडत, डालडा वगैरे टाकून नाही आवडत आणि शक्यता डालडा आणतच नाही मी. आणि गाईच्या तुपातलं सुद्धा मी नाही आवडत मला ही खिचडी, ती तेलातलीच आवडते. आता काय करणार, पहिल्यापासून सवय पडलेली आहे. नाही तर पहिल्यांदा डालडा टाकून आम्ही करायचो, लहान होतो त्या. पण आता डालडा शक्यता नाही, आता गाईचं तूपच वापरतोय ना. हे थोडंसं मी बटाटे जरा हे याच्यामध्ये करून घेते, जरा फोडी पण थोड्याशा बारीक बारीक करून घेते. छान परतलेले आहे. आणि आता मी ही खिचडी टाकून दिलेली आहे आणि साबुदाणा टाकून दिलेला आहे. आणि या बघा आता हे पारदर्शक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पारदर्शक म्हणजे हा साबुदाणा जसा पांढरा पांढरा दिसतोय ना, तर अगदी काचेसारखा दिसल्यावर आपल्याला हा काढायचा आहे. आणि आता डायरेक्ट तुम्हाला शिजव शिजलेली खिचडी दाखवते. आता हे बघितलं आहे म्हणजे तुम्हाला डिफरंट कळून येईल की पांढरं आहे आणि त्यानंतर बघा असा पारदर्शक. चला आता खिचडी झालेली आहे आणि आता मी पूजा करते. आपल्याकडे विष्णूचा फोटो आहे आणि महालक्ष्मीचा पण फोटो आहे, तर म्हटलं आता पूजा करून घ्या. आणि इतकं म्हणजे योगायोगाने आज बघा मस्तपैकी आलेली आहे पिवळी पिवळी, फुललेलं नाही आहे एवढंच, पण आता ठीक आहे, दोन एक दोन घेते मी शेवंतीची फुलं. हे अजून कळ्याच्याच रूपात आहे बघा. आता हे येईल मस्त असं पांढरं पांढरं छान, आता त्याचे गजरे पण होते. इथे ना मंजिरा कमी आहे, तर आता एक घेते हे बस लागेल. आणि आपल्या शेतामध्ये आहे बरं का, ते घेते मी. आणि येता येता फुलं पण आणू. आता विष्णू पूजले जातील त्याचबरोबर लक्ष्मी पूजली जाईल. आता हे फुलं पण घेते. हे बघा किती फुलं आलेली आहे.
जितकं हार पुरते तेवढं काढून घेऊ. इकडे पण आहे. हे फुलांवर असं काय ना नसतं मावा मावा राहतो. तर झाले पाच फुलं. कुठे गेलो होतो तू? हं, लागली भूक, पळा आता. आज मी ना आलीच नाही इथं करायला, तर दुपारी पाहू आता. हे बांध बघा ना किती प तिथपर्यंत रे अजून, आणि वातावरण पावसाचंच आहे. का काढतात बरं का आता हे गवत, हे सगळं तर जे जे पाहा ते रान गवतच आहे. हे काय दगडफूल आणि ते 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 कुरुंद, हे बघ किती मस्तपैकी छान मंजिऱ्यासहित भेटलेलं आहे. वा वा. इकडं कसं काय आली काय माहिती तुळसाचं. इथं आहे, इथं आहे, फार म्हणजे पूर्ण वावरातच आलेली आहे तुळस. असं तुळशीने यावा असं गवत वाढण्यापेक्षा. चला आता आपली सर्व पूजेची तयारी झालेली आहे, आता आपण पूजेला सुरुवात करू. तुळशीच्या कुशीत भक्तीचा वास, दीपांनी उजळे साऱ्या आस, श्रद्धेचा सुवास दरवळे मनी, देव जागे होतील कार्तिकेच्या पहाटेच्या क्षणी. धनत्रयोदशी ही दीपावलीची सुरुवात, त्यानंतर नरक चतुर्दशी, मग लक्ष्मीपूजन, मग बलिप्रतिपदा, मग भाऊबीज आणि आज तुळशीपूजन म्हणजेच कार्तिक एकादशीच्या दिवशी. तर ही सगळी दिवाळीची परंपरा आहे. म्हणजे तुळशीपूजन हा दिवाळीचा समारोप, दिवाळीच्या प्रकाशानंतरची भक्तिमय शांत अशी सकाळ. कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी सुद्धा म्हणतात. देवशयनी आषाढी एकादशी निद्रिस्त झालेले जे भगवान विष्णू त्या या दिवशी जागे होतात अशी कल्पना आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंतच्या काळात कोणत्याही एका दिवशी घरच्या घरी आपण तुळशीचं लग्न करण्याची ही प्रथा आहे. मग ह्या तुळशी विवाह तुळशीचा विवाह कृष्णाशी लावला जातो. तर आजपासून प्रारंभ झालेला आहे तुळशी विवाह करण्याचा, ते जवळजवळ पाच दिवस. तर चला आम्ही सर्व आता पाट वगैरे मांडून ठेवलेला आहे, फोटो वगैरे ते पुसून म्हणजे धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग देवाला मी गंध लावलेले आहे आणि लक्ष्मीला हळदी कुंकू आणि त्याचबरोबर पाटावर रांगोळी आणि त्याचबरोबर फुलं आणि ते जे तुळशीची पानं आहेत मंजिऱ्यासहित ते देवाला अर्पण केलेले आहे. लक्ष्मीला फुलं वाहिलेली आहेत आणि आता धूपबत्ती धूपपणे बत्तीपणे हे लावून देत आहे. त्याचबरोबर मी दिवा पण लावलेला आहे आणि यानंतर कापूर जाळून मी मोबाईलमधून आता मंत्र वगैरे ऐकणार आहे आणि जी कापूर वगैरे आहे ते सर्व घरभर पस पसरवणार आहे. तर अशा पद्धतीने ही मी सकाळी पूजा केलेली आहे आणि यानंतर मग मी जो नैवेद्य आहे खिचडीचा तो दाखवणार आहे आणि मग नंतर मग मी स्वतः ती खिचडी खाणार आहे. कोणाच्या इथं तुळशी विवाह झाला, आम्ही तसं करत नाही तुळशी विवाह, फक्त मग मी देवपूजा वगैरे करते हे सकाळचं आणि तुळशी विवाह नाही केलेला कधी. तुम्ही केला असेल तर जरूर कमेंट करून सांगा बरं का मला. चला, अशा पद्धतीने माझी आरती पण झालेली आहे. मोबाईलमधून ऐकून मी करत होते आणि अशा पद्धतीने विष्णू देवाची पूजा झालेली आहे. आला बाजार?
काय भाज्या आणल्या गं काकाने? दोन तीनच भाज्या घेऊन आल्या.
पालकच नसन आणि मेथीच नसन ना, मी सांगितली होती.
काय घालणार दोन्ही टाइम यांच्यात?
काय मग मटकी बिटकी डाळी बिळी,
बाई पोट पोट दुखत बाई मा मटके.
मग तू सकाळची भाजी राखून ठेवायची, त्यांना करायची. चला आता मी घेऊन जाते हा बाजार.
तसं करा.
चला आता मी घेते बाजार भरून. पालक पालक मला आणली, तिला आणली, तिने सांगितलीच नसेल.